मित्रांनो, राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी ताराबाई यांनी मराठा साम्राज्याची सगळी धुरा आपल्या हातामध्ये घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सून, राजाराम महाराजांच्या पत्नी, आपल्या मराठा साम्राज्याचे जे सेनापती होते हंबीरराव मोहिते यांच्या या कन्या, आणि ज्यांनी देखील तब्बल सात वर्ष मुघलांशी झुंज दिली. मित्रांनो, तुम्ही सोळाशे एकोणनव्वद ते सतराशे सात हा जर का कालखंड बघितला ना तर मराठा साम्राज्याचा हा खरंच बिकट असा कालखंड म्हणता येईल. कारण सोळाशे एकोणनव्वदमध्ये संभाजी महाराजांचा मृत्यू झाला. मुघलांना वाटलं आता तरी मराठा साम्राज्य आपण जिंकू शकतो, पण राजाराम महाराजांनी सगळी सत्ता आपल्या हातामध्ये घेतली आणि मुघलांशी लढा दिला. राजाराम महाराज गेल्यानंतर कोणीतरी मोठा मढावा असा भोसले घराण्यातला कुठलाही पुरुष तेव्हा तिथे उपस्थित नव्हता, कारण की राजाराम महाराज ताराबाई यांचे जे पुत्र होते त्यांचं नाव देखील शिवाजी होतं, छोटे शिवाजी महाराज, त्यांचं वय तेव्हा कमी होतं. पण अशा वेळी ह्या स्त्रीने सर्व ताबा आपल्या हातामध्ये घेतला आणि मुघलांशी तब्बल सात वर्ष झुंज दिली. मित्रांनो, आपल्याला झाशीची राणी माहिती असेल. झाशीचे जे महाराज होते गंगाधर पंत, त्यांचा मृत्यू झाल्यानंतर इंग्रजांविरुद्ध धीरोदात्तपणे लढणारी, आपल्या बाळाला पाठीशी बांधून इंग्रजांविरुद्ध धीरोदात्तपणे लढणारी झाशीची राणी आपल्याला माहिती आहे, पण महाराणी ताराबाईंचं कर्तृत्व आज आपल्यापेक्षा फार कमी जणांना माहिती असेल. मित्रांनो, तब्बल सात वर्ष औरंगजेबासारख्या एका क्रूर कर्माविरुद्ध लढणं, आपलं मराठा साम्राज्य टिकवून ठेवणं हे काही सोपं गोष्ट नव्हतं, मात्र ते महाराणी ताराबाई यांनी ते करून दाखवलं. आपल्या साताऱ्याच्या इथे अजिंक्यतारा किल्ल्यावरती नंतर त्यांच्या वृद्धापकाळात महाराणी ताराबाई यांचं देखील वास्तव्य तिथेच होतं आणि त्यांचा देखील मृत्यू झाल्यानंतर संगम माहुली याच ठिकाणी त्यांच्यावरती अंत्यविधी करण्यात आले. संगम माहुलीच्या घाटावरती जी अनेक मंदिरं आहेत त्या घाटावरती तुम्ही कधी चालत असाल तर तिथे बाजूला एक असं तारेचं कुंपण वगैरे केलेली अशा पद्धतीने महाराणी ताराबाई यांची खरं तर याची डागडुजी आणि काहीतरी त्याचं उत्तम असं जीर्णोद्धार होणं गरज आहे आणि अशा पद्धतीची समाधी तुम्हाला तिथे बघायला मिळेल.